सध्या महाराष्ट्रात mahayuti सरकारची आगामी विधानसभा निवडणुकीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या प्रत्येक भाषणामध्ये आणि मुलाखतीत सभेत शेतकरी हिताचं सरकार हे मिरवण्याची एकही संधी सोडली नाही. सोयाबीन, कापूस, पीक विमा योजना, शेतकरी अनुदान योजना, मोफत वीज योजना, बांबूंची शेती, दुप्पट उत्पादन अशी स्वप्न तिघांकडून ही शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या प्रयत्नात आपल्याही पदरी काही पडावं म्हणून मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर एका मुलाखतीमध्ये शेतकरी आत्महत्या, भविष्यातील शेती, सरकारचं विजन यावर उदात्त विचार प्रकट केले होते. रविवारी शिंदे यांनी राज्यातील कांदा, दूध उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा जळगावमध्ये झालेल्या लखपती दीदी या कार्यक्रमात मोदींसमोर मांडल्या गेल्या. कांद्यांचं बफर स्टॉक बाजारात आणण्यावरून केंद्राकडून पुन्हा एकदा विचार करण्यात यावा अशी विनंती मोदीकडे केली होती. याशिवाय सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसोबत दूध उत्पादकांचे प्रश्न यावर देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विचारपूर्वक तोडगा काढावा अशी विनंती सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. पण मोदींना मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मागण्या आणि विनंतीवर एक शब्द सुद्धा आपल्या भाषणात उच्चारला नाही. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर शेतकरी आत्महत्या मुक्त राज्य करणाऱ्या या ग्वाही दिली होती, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ही ग्वाही सुद्धा 2.5 वर्षात हवेत विरून गेली. शेतकरी आत्महत्यासारख्या गंभीर प्रश्नावर मुख्यमंत्री शिंदेंनी भावनिक आवाहन करण्यात त्यांचा वेळ मारून दिली. त्यांनी हे आश्वासन करूनही शेतकरी आत्महत्या थांबवण्याचं नाव घेत नाही. परिणामी जानेवारी 2024 ते जून 2024 या 6 महिन्याच्या कालावधीत जवळपास 1267 शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं. ही सगळी आकडेवारी बघितल्यावर लक्षात येईलच की मुख्यमंत्र्यांनी शेतकरी आत्महत्या मुक्त राज्य हे फक्त आश्वासन दिलं होतं. तसंच पीक विमाचे आश्वासन देऊनही 2023चा पीक विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यामुळे सरकार केवळ निवडणुकापुरतं शेतकऱ्यांना गोडधोड आश्वासनं देऊन काय साध्य करताय हे त्यांनाच ठाऊक. त्यातच आता 2023चा पीक विमा हा मुद्दा partur मंठा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी जोर लावून धरलाय. येत्या 5 सप्टेंबरला खरीप हंगामातील 2023 मधील सोयाबीनसह उर्वरित इतर पिकांचा 25% पीक विमा मिळालाय, परंतु उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. उर्वरित 75% पीक विमा मिळवून देण्यासाठी जिल्हाधिकारी, SDM, तहसीलदार यांना partur मंठा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी निवेदन दिले. त्यानंतर प्रशासनाने पीक विमा संदर्भातील जर काही हालचाल केली नाही तर भव्य ट्रॅक्टर मोर्चा येत्या 5 सप्टेंबरला काढण्यात येईल असंही निवेदनात लिहिलंय. सरकारने जर शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर शेतकऱ्यांनी न्यायासाठी कायद्याने लढण्यासाठी तयारी सुद्धा केली आहे. कुठल्याही शेतकरी योजनेसाठी mahayuti सरकार सतत शेतकऱ्यांना नवीन फॉर्म भरण्यासाठी सांगतं. त्यात शेतकऱ्यांचा वेळ व पैसा खर्च होऊन शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागत नाही. तेव्हा शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न सरकार करतंय. शेतकऱ्यांना महायुतीच्या काळात खूप त्रास सहन करावा लागत आहे अशा भावनाही काही शेतकऱ्यांनी बोलून दाखवल्या. त्याचबरोबर परतूरचे congress उमेदवार कल्याण बोराडे यांनी सोयाबीनला 6,000 प्रति क्विंटल बाजारभाव, कापसाला 12,000 प्रति क्विंटल बाजारभाव ही द्यावा अशी मागणी केलेली आहे. एकीकडे परतूरचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर मराठा फॅक्टरमुळे आधीच कोंडीत सापडले, परंतु आता परतूरच्या शेतकरी संघटनेनं सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. त्यामुळे बबनराव लोणीकरांची चांगलीच कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफी करा यावरून सरकारची तिसरी कोंडी केली. येत्या 30 सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांना न्याय द्यावा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी मनोज जरांगे यांनी केली. जर 30 सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर 30 सप्टेंबर नंतर मनोज जरांगे मिशन 2024 आंदोलन ते पुकारणार आहे. आंदोलनामध्ये सर्व शेतकरी बांधवांनी सहभाग घ्यावा असं जरांगेंनी म्हटलंय. त्याआधी परतूरमध्ये होणाऱ्या शेतकरी आंदोलनाचा मोठा परिणाम सध्याच्या सरकारवर होऊ शकतो. शेतकऱ्यांची कर्जमाफी, 2023चा उर्वरित 75% पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार का आणि विद्यमान आमदार बबनराव लोणीकर शेतकऱ्यांना काय उत्तर देणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या सरकारमुळे काय फायदा झाला आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बघत रहा M-Maharashtracha. धन्यवाद.